खरोखर आपल्या देशाचे पंतप्रधान मोदीजी यांच्या वयाची जरी पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत असली तरी एखाद्या तरुणाला लाजवेल असं त्यांचं सदोदित वागणं असतं. तोच निर्धार, तोच निश्चय, तीच धडाडी ही खरोखर एक ईश्वरी देणगी आहे. दहशतवाद म्हटला की आम्ही सहन करणार नाही, आम्ही ठोशाच ठोसा देऊ, हे जगाला सप्रमाणात त्यांनी दाखवलं. आणि खरोखर मोदीजींच्या कार्यपद्धतीचं अभिनंदन करावं तेवढं कमी आहे. आपली भूमिका, आपल्या देशाची भूमिका या दहशतवाद्यांच्या विरुद्ध चालविताना आम्ही आक्रमक आहोत, भारत आक्रमक झाला आहे, हे कुठेही जगाला कधीही पटलेलं नाही आणि पटणार नाही. कारण त्यात मोदीजींची एक रणनीती दिसते. ऑपरेशन सिंदूर असेल, त्याचप्रमाणे सर्जिकल स्ट्राईक असेल, कुठलंही कृत्य घ्या, भारताशी जो आगळीक करेल त्याला आम्ही त्याच प्रमाणात तेवढेच जबरदस्त उत्तर देऊ, हा एक संदेश जगाला दिला. आणि म्हणून ऑपरेशन सिंदूर नंतर जगात काय, पाकिस्तानने देखील फारसा ओरडा आरडाओरडा केला नाही, कारण आज भारताचं एक नाव उंचवण्याचं, उज्ज्वल करण्याचं कार्य परमेश्वराने, सुदैवाने आपल्या देशाला पंतप्रधान मोदीजी लाभलेत, म्हणूनच हे शक्य आहे.